आपण जी गणेशाची मूर्ती आणतो ती मूर्ती ही जास्त उंच नसावी, 1 ते 1.5 फूट इतक्याच उंचीची ती मूर्ती असावी. आणि श्री गणेशाचे जे व्रत आहे ते 1.5 दिवसाचं आहे. पण आपण आपल्या हौसेसाठी म्हणा किंवा बाप्पाने आपल्याकडे अजून काही दिवस राहावं म्हणून आपण 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस या गणेशाची स्थापना करतो. अर्थात श्री गणेशाची सेवाच यामुळे घडते, त्यामुळे त्याला काहीही हरकत नाही. पण ह्या पार्थिव गणेशाचं जे व्रत आहे ते मुख्यतः 1.5 दिवसाचंच आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या दिवशी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि दुसऱ्या दिवशी श्री गणेशाचं विसर्जन केलं जातं. श्री गणेशाचे व्रत 1.5 दिवसाचंच का? याच्या मागे सुद्धा एक पौराणिक आणि खूप छान कथा आहे की जेव्हा व्यासांबरोबर श्री गणेश ग्रंथांचं लिखाण करत होते त्यावेळेस ते काम इतकं सातत्यपूर्ण चालू होतं की श्री गणेशाच्या शरीरातील पाण्याची पातळी ही खाली खाली जायला लागली आणि त्याच्यामुळे श्री गणेशांचं शरीर तापू लागलं. जेव्हा ते तापू लागलं तेव्हा व्यासांनी चिखलाचा गोळा बनवून त्याचं लेपन गणपतीच्या अंगावरती केलं आणि ते लेपन 2 दिवस म्हणजे chaturthi आणि पंचमी 2 दिवस ठेवलं. त्या चिखलातील औषधी गुणांमुळे किंवा त्याच्या लेपनामुळे गणपतीचा दाह कमी झाला आणि श्री गणेशांचा ताप पूर्णपणे उतरला. आणि जेव्हा तो ताप उतरला तेव्हा व्यासांनी तो चिखल पाण्यामध्ये विसर्जन केला आणि तेव्हापासून श्री गणेशाची पार्थिव गणेशाची स्थापना करण्याची सुरुवात झाली. आणि तेव्हापासून श्री गणेशाला चिखल किंवा माती ही प्रिय झाली, कारण त्याच्या गुणांमुळे श्री गणेशाचा दाह कमी झाला होता. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की ती मूर्ती मातीचीच असेल.
गुळ फुटाणे खोबरं केळ साऱ्या प्रसाद.